आदिवासी एकता मंच कर्मचारी संघटनाच्या वतीने आदिवासी विकास प्रकल्प येथील आश्रमशाळेत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कर्तव्यपूर्ती सोहळा आज यावल प्रकल्प कार्यालयाच्या आवारात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष एम. बी. तडवी हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती वनिता सोनवणे या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात भगवान बिरसा मुंडा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि देशाचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमापूजन आणि पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. आदिवासी विकास प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळा, वसतिगृह यातील सेवानिवृत्त कर्मचारी यांना स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन, पुष्पगुच्छ देऊन सपत्नीक परिवारासह त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये रामचंद्र मोरे, मंगलाबाई चव्हाण, ईश्वर पारदी, अहमद तडवी, वैजनाथ नाईक, हैदर तडवी, हरी चव्हाण, सुपडू पाटील, उषा ठाकूर, जहांगीर तडवी, गणेश तळेले, रामकृष्ण महाजन, वासुदेव नरकर, रंजना कोळी, सुरेखा भालेराव, हिरामन सोनवणे, कमला शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आदिवासी प्रकल्प आढावा समितीच्या सदस्या जुबेदाबाई मुताज तडवी, सदस्य प्रताप बारेला हे उपस्थित होते. तर सहाय्यक प्रबंध अधिकारी जे. I. Tadvi, Pawankumar Patil तसेच R. L. Sultane, P. M. Rane, S. R. Patil, Yawal येथील गृहपाल आर. आर. कोचुरे, जळगाव येथील गृहपाल गाडे सर, प्रकल्प कार्यालयातील वाय. एस. पवार, त्याचप्रमाणे कार्यालय अधीक्षक झांबरे, चांसर येथील मुख्याध्यापक देशपांडे, देवझिरी मुख्याध्यापक सुनील चौधरी, डोंगरा कोठरे येथील मुख्याध्यापक वानखडे, त्याचप्रमाणे पळसखेडा मुख्याध्यापक एस. आर. तायडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.